शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत अजनुप-दापूर परिसरातील विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतेचा आणि आरोग्यदायी शालेय वातावरणाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी रोटरी क्लब हिल्स ठाणे आणि स्वच्छ भारत मिशन ग्रामीण, जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने तीन जिल्हा परिषद शाळांमध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या शौचालय व स्वच्छतागृहांचे लोकार्पण सोहळा संपन्न झाले. जिल्हा परिषद शाळा उठावा, जिल्हा परिषद शाळा बोंडारपाडा, जिल्हा परिषद शाळा मेंगाळपाडा या तीन शाळांमध्ये नव्याने बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहांमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्वच्छ आणि सन्मानपूर्वक सुविधा उपलब्ध होणार आहेत. विशेषतः विद्यार्थिनींसाठी स्वच्छतागृहाची उपलब्धता ही स्वच्छ भारत मिशनच्या उद्दिष्टपूर्तीकडे महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. या लोकार्पण सोहळ्याला शहापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी BH Rathod, ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य तसेच रोटरी क्लब हिल्स ठाणेचे अध्यक्ष समीर लिमये व त्यांच्या सहकाऱ्यांची उपस्थिती होती. रोटरी क्लबने सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून ग्रामीण भागातील शाळांमध्ये स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला असून जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन विभागाच्या सहकार्याने हे प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण करत आहेत. या उपक्रमांमुळे शाळांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेची सवय, आरोग्यविषयक जागरूकता आणि स्वच्छ वातावरणाबाबत जबाबदारीची भावना निर्माण होणार आहे. हा उपक्रम स्वच्छ शाळा, आरोग्यदायी भविष्य या संकल्पनेचा उत्कृष्ट नमुना ठरला आहे. News reporter Deepak Chande, MASHAL news network.